आम्ही ते ह्याचं दर्शन घेतलं, प्राचीन हनुमान जे खूप तिथं हनुमान चालिसा लिहिलं, त्या हनुमानाचं दर्शन ते मंत्री महोदय आम्ही सगळे मिळून 2-4 तास होतो आम्ही एकत्र, जेवण वगैरे केलं. मग मुकुल वासनिक साहेबांची भेट गेली, त्यांना शुभेच्छा दिली. मी पोस्ट टाकल्याबरोबर त्याच्यावर कमेंट काय करतात, आता ही काँग्रेसमध्ये जाण्याची तयारी चालू झाली की काय, तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार का? अरे वाढदिवसाला आपण कुणाच्याही जाऊ शकतो, वाढदिवसाला कुणाच्याही भेटू शकतो. शुभ कार्यात, अशुभ कार्यात, सुखात आणि दुःखात आपणाला पक्षाची गरज पडत नाही. पण लोक लगेच पक्षाची चर्चा करतात. त्याच्यामुळे आपण सगळ्या गोष्टी प्रशिक्षणार्थी भावानो, आज माझ्या डोळ्यासमोर कसलंच राजकीय धोरण नाही आहे. मला काँग्रेस माझ्या समोर तेवढीच आहे, माझ्यासमोर भाजप तेवढीच आहे, सगळे पक्ष समान अंतरावर आहेत. आज मला माझ्या प्रशिक्षणार्थ्याला कोण मदत करतंय आणि कोण त्रास देतंय हे मी पाहतोय. माझ्या प्रशिक्षणार्थी भावाला मदत करणारा कोण आहे आणि कोण विरोध करतोय, कोण त्रास देतोय, कोण लूट करतोय, या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा मी तयार करतोय आणि योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य परिस्थितीमध्ये सगळ्यांना मी दाखवून देणार. माझ्या प्रशिक्षणार्थ्याला न्याय मिळण्यापासून कोण प्रवृत्त करतं, प्रशिक्षणार्थ्यांचं खोटी भूमिका, खोटा आव आणून काही प्रशिक्षणार्थ्यांचा आपल्यासाठी स्वतःसाठी कोण वापर करतं, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आम्ही करतोय आणि सगळे प्रशिक्षणार्थी पण करतायत. म्हणून आज इथे वादाचा विषय न करता आपण 13ला ठाणे फायनल आहे का, रेल्वे तिकीट बुक करता येईल. अभिजित, 1 तारखेला बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये आपणाला निर्णय घ्यायचा आहे. तसं तर आता माझ्याकडून फायनल आहे, माझ्याकडून अडचण नाही आहे, पण आता प्रशिक्षणार्थ्यामध्ये काही महिलांचे विचार समोर आले आणि काही महिलांनी सांगितलं की आपण महिलांचं नेतृत्व पुढे आणावं आणि महिलांच्या माध्यमातून आपण आझाद मैदानावर महिनाभर लागेल, 15 दिवस लागेल, किती दिवस लागलं तरी आंदोलन करावं, ही भूमिका महिलांनी मांडलेली आहे. काल त्यांनी मला लाईव्ह मध्ये आणलं होतं, बोलावलं होतं, पण त्यांच्यामध्ये कुठे काही तारतम्य दिसलं नाही मला कालच्या त्यांच्या आंदोलनाच्या स्थितीमध्ये. तरी पण त्यांना आम्ही सांगितलं आहे की 1 तारखेला संभाजीनगरच्या मीटिंगमध्ये फुलंब्रीला कुठेतरी, आवाज येत नाही सर तुमचा, तुम्ही काही बोलताय का?
नाही नाही साहेब, नाही.
मग तुम्ही हावभाव करताय. तर
आई ना.
1 तारखेला मीटिंगमध्ये आपण महिलांना पण बोलवलं आहे. जर 20 जिल्ह्यातल्या महिला जर या बैठकीला उपस्थित राहिल्या, 36 जिल्ह्यापैकी 20 जिल्ह्याच्या, म्हणजे 20 जिल्ह्यातून एका होईना प्रतिनिधित्व करणारी महिला जर उपस्थित राहिली तर आपण महिलांच्या पाठीमागे राहू सगळेजण, असं रात्री लाईव्ह मध्ये मी त्यांना शब्द दिलाय.
बर बर.
आणि जर करता तुम्ही जर 20 जिल्ह्यातल्या महिला जर नसाल या इथे येऊ शकत,
हा. हा.
तर आम्ही मामाच्या गावाला जायचं आम्ही निर्णय तर आमचा पक्का आहे. पण त्या लाईव्ह मध्येच शेवटच्या टप्प्यामध्ये 25-26 जण उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही त्या 26 लोकांना विचारलं की मामाच्या गावाला कुणा कुणाला <coughs> जावं वाटतंय त्यांनी कमेंट करा. तर तिथं उपस्थित असलेल्या <coughs> 25 लोकांनी मामाच्या गावाला जायचंय म्हणले. मग एक राहिला शेवटी गजानन खंदारे जालन्याचे. मग ते म्हणले, मग साहेब मी पण कशाला म्हणले, मी पण मामाच्याच गावाला येतो म्हणले. कारण आमची चर्चा बराच वेळ चालली आणि ज्या आयोजक महिला होत्या उशीर झाल्यामुळे त्या लेफ्ट झाल्या होत्या. 2, 4, 5 महिला असतील, पण ते त्यांचं तेवढं काही म्हणजे.